नमस्कार, मी डॉक्टर मधुरा मुलमुले विभूते. आपण आपल्या लहानपणीचे दिवस आठवले तर एक महत्त्वपूर्ण आठवण म्हणजे संध्याकाळी घरात दिवा लागला की घरातील सगळी लहान मुले पळत पळत देवासमोर जाऊन बसायची, शुभम करोती म्हणायचे, गायत्री मंत्र म्हणायचे किंवा रामरक्षा पठण करायचे किंवा विविध मंत्र पठण करायचे. हे चित्र आजकाल क्वचितच काही घरांमध्ये बघायला मिळतं. ट्रेडिशन्सची व्हॅल्यू ही हळूहळू कमी होत चालली आहे, पण या ट्रेडिशन्सच्या मागचं सायंटिफिक बेसिस आणि मेंदूला होणारे फायदे जाणून घ्यायचे असतील तर त्याबद्दलच आज मी चर्चा करणार आहे. संस्कृत भाषा ही अतिशय प्राचीन भाषा आहे. देववाणी किंवा भाषांची जननी म्हणून आपण या भाषेला ओळखतो. तर संस्कृत भाषेचे मेंदूला काय फायदे होणार आहेत याच्याबद्दल मी दोन भागांमध्ये डिस्कस करणार आहे. पहिला भाग म्हणजे मंत्रपठण करण्याचे फायदे आणि दुसरा भाग म्हणजे संस्कृत भाषा शिकण्याचे, अध्ययन करण्याचे फायदे. तर पहिला भाग आधी बोलूया, जे मंत्रपठण करण्याचे काय काय फायदे होतात. त्याबद्दल मी थोडक्यात एक रिसर्च स्टडी तुम्हाला सांगणार आहे. 2018मध्ये डॉक्टर जेम्स हार्टझल यांनी काही इंडियन सायंटिस्ट सोबत कोलॅबरेट करून एक स्टडी केली होती, ज्याच्यामध्ये 42 तरुण मुलांना त्यांनी अध्ययन केले. त्यांना दोन ग्रुप्समध्ये डिवाइड केलं होतं, 21 आणि 21 असे. त्याच्यातला पहिला ग्रुप जो होता ते लहानपणापासून शुक्ल यजुर्वेद पठण करणारे संस्कृत पंडित होते आणि दुसरा ग्रुप यांनी कधीही संस्कृत भाषा ऐकली नव्हती. तर या दोन्ही ग्रुप्सचे MRI scan केले गेले मेंदूचे आणि जे रिझल्ट्स होते ते आश्चर्यजनक होते. ते रिझल्ट्स असे होते की मेंदूच्या या या भागांमध्ये त्यांना संस्कृत पठण करणाऱ्या पंडितांमध्ये सिग्निफिकंटली वाढ झालेली दिसली. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे जे एरियाज आहेत मेंदूचे त्यामुळे मेनली आपली स्मरणशक्ती वाढते, short term long term memory जी आहे ती स्ट्रॉंग होते. दुसरं, आपलं कॉन्सन्ट्रेशन इम्प्रूव्ह होतं, आपलं अटेन्शन स्पॅन वाढतं आणि आपण कुठलीही गोष्ट करतो, एखादा टास्क करतो तर त्याच्याबद्दल ते प्लॅनिंग लागतं स्टेप बाय स्टेप करायला. हे सगळं करण्यामध्ये जी मेंदूची शक्ती लागते ती फार प्रमाणात इम्प्रूव्ह होते. आणि दुसरा इम्पॉर्टंट रिझल्ट त्यांनी बघितला की हे जे इफेक्ट्स आहेत मेंदूमध्ये हे टेम्पररी नाही आहेत. म्हणजे मंत्रपठण स्टॉप जरी केलं तरी हे दीर्घकाळापर्यंत मेंदूमध्ये बघायला मिळतात. आणि आता दुसरा भाग म्हणजे संस्कृत भाषा शिकायची, अध्ययन करायची. तर कुठलीही नवीन गोष्ट जर आपण शिकलो तर मेंदूमध्ये नवीन कनेक्शन्स तयार होतात न्यूरॉन्समध्ये, ज्याला म्हणतात न्यूरोप्लास्टिसिटी, ज्यामुळे मेंदूचे जे एक्झिस्टिंग कनेक्शन्स पण आहे ते अजून स्ट्रॉंग होतात. आणि त्यामध्ये देखील हे जे एरियाज आपण आधी बघितले होते ज्यामुळे मेमरी स्ट्रॉंग होते, हे सगळे एरियाज जास्त ॲक्टिवेट होतात आणि ट्रेनिंग होऊन आपली स्मरणशक्ती वाढते, आपला अटेन्शन स्पॅन वाढतो आणि एक्झिक्युटिव्ह फंक्शन म्हणजे जे आपल्याला मल्टीटास्किंग करता येतं त्याची देखील ब्रेनची शक्ती वाढते. आजकाल आपण बघतो की पालक माझ्याकडे येतात, ते नेहमी सांगत असतात की लहान मुलं आमची जी आहे ते फार चिडचिड करतात, एका जागी बिलकुल बसत नाही, चंचलता खूप वाढली आहे, सारखं मोबाईल घेऊन बसतात, बिलकुल ऐकत नाही. हा आपल्या जनरेशनचा खूप मोठा प्रश्न आहे. तर जर आपण घरी त्यांना संस्कृत भाषाचे मंत्रपठण जरी इंट्रोड्यूस केलं तर त्यामुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढू शकतं, त्यांची मनाची चंचलता कमी होऊन मन स्थिरावतं, ओव्हरऑल त्यांचं नेचर शांत होतं आणि हे जे चिडचिडपणा, hyper activity, lack of attention आहे, या सगळ्यांमध्ये याचा फायदा होऊ शकतो. अभ्यासामध्ये देखील याचा फायदा होऊ शकतो. तर घरी जर तुमच्या लहान मुलं असतील किंवा ओळखीचे कोणी लहान मुलं असतील तर त्यांना नक्की हे सजेशन द्या आणि हे ट्राय करून बघा.